राम राम मंडळी, तर मी प्रियंका आणि Priyankas Khandeshi Kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेलचं चिन्ह दाबा, त्याचबरोबरीने व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करा. तर मंडळी, आता अक्षय तृतीया येते आणि अक्षय तृतीया अगदी 2च दिवसावर आहे. तर त्याचसाठी आता अक्षय तृतीयेला प्रत्येकजण पुरणपोळी बनवत असतं, त्याचसाठी मस्त ही मी पुरणपोळीची रेसिपी घेऊन आलेली आहे. अगदी ज्यांना बनवता येत नाही ते सुद्धा सहज बनवू शकतील अशी ही पुरणपोळी आहे. पुरण शिजवण्याची सोपी पद्धत, कणिक कशी मळायची, त्याचबरोबरीने ज्यांना पोळी जमतच नाही बिलकुल त्यांच्यासाठी खास एक ट्रिकने पोळी लाटायला दाखवलेली आहे मी. तर अगदी साधी सोपी अशी पद्धत आहे पुरण शिजवण्याची, मस्त अशी खास पद्धत आहे. पुरण शिजवणं ते गाळणं खूप झंझट असते, पण मी अगदी सोप्या पद्धतीने असं पुरण तयार करण्याची पद्धत दाखवणार आहे. चला तर मग व्हिडिओ बघूया, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे मी एक वाटी चण्याची डाळ घेतली आहे, म्हणजेच हरभरा डाळ घेतली आहे. ही डाळ मी स्वच्छ 2 वेळा धुवून घेतली पाण्याने. त्यानंतर त्यामध्ये पाणी टाकून घेते आणि डाळ बुडेल इतपत पाणी टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर ही डाळ छान 1 तास भिजण्यासाठी ठेवून द्यायची आहे. तर बघू शकता 1 तास झालेला आहे, डाळ मस्त अशी छान भिजली गेली, मस्त फुललेली आहे आणि नरम झालेली आहे. यामुळे डाळ लवकर शिजते, डाळ शिजायला जास्त वेळ लागत नाही. त्यामुळे डाळ भिजवून घ्यायची, मग शिजवायची. आता यातील पाणी काढून घेते आणि आता ही डाळ आहे ती कुकरमध्ये टाकून घेते. तर या प्रकारे डाळ खूप लवकर शिजते, खूप जास्त वेळ लागत नाही आणि मस्त मऊसूत अशी ही डाळ शिजून होते. तर यामध्ये आता मी गरम पाणी टाकते आहे. तर डाळ शिजवताना गरम पाणी टाकायचं, गार पाणी टाकायचं नाही, नाहीतर मग डाळ जास्त वातड होते आणि मग ती लवकर शिजत नाही. तर आता झाकण ठेवून मस्त 5-1 मिनटं हिला छान उकळून घ्यायचं. बघू शकतात असं उकळ आली, त्यानंतर छान उकळलं खळखळीत की मग असं फेस येतो, तर तो फेस काढून घ्यायचा. यामुळे फेस काढल्यामुळे डाळ उग्र होत नाही, उग्र लागत नाही आणि जे आपण शिट्ट्या होतात तेव्हा जे पाणी वरती येतं कुकरमधून ते येत नाही. त्यामुळे पूर्ण जे फेस आलेला असतो तो काढून घ्यायचा, जेवढं काढणं शक्य होतं तेवढा तो फेस काढून घ्यायचा. तर बघू शकता इथे मी बऱ्यापैकी फेस हा पूर्ण काढून घेतला. चम्मचने एकदा त्याला छान असं हलवून घ्यायचं. तर आता जेवढा फेस काढणं शक्य होतं तेवढा मी पूर्ण काढून घेतला. आता कुकरचं झाकण लावून हाय फ्लेमवर मी 3-4 शिट्ट्या घेऊन शिजवून घेते किंवा मग लो फ्लेमवर 15-20 मिनटं शिजवून घ्यायचं किंवा तुमच्या कुकरच्या शिट्ट्या कशा होतात, कशा प्रकारे शिजते डाळ त्याप्रमाणे शिजवून घ्यायची. तर डाळ शिजते तोपर्यंत आपण इकडे कणिक करून घेऊया. तर इथे मी अर्धा चम्मच मीठ घेतलं आहे, त्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेतलं आणि अगदी थोडंसं पाणी टाकून घेते. आता हे मीठ जे आहे ते पाण्यामध्ये छान विरघळून घ्यायचं, तेल मीठ पाणी छान एकत्र करून घ्यायचं मस्त. तर पूर्ण असं एकत्र झालं आहे, मीठ विरघळलं आहे. आता यामध्ये थोडीशी चुटकीभर हळद टाकली. हळद खूप जास्त घालायची नाही, नाहीतर मग हळदीमुळे कणिक जी असते, पोळ्या जे असतात ते वातड होतात. नाही घातली हळद तरी चालेल, ऑप्शनल आहे. त्यानंतर इथे मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. 1 वाटी डाळीला 1 वाटी गव्हाचं पीठ पुरेपूर होतं.
तर इथे मी पूर्ण गव्हाचं पीठ घेतलं आहे. हे होडणीने छान असं गाळून घेतलं. तुम्ही हवं तर अर्धा मैदा अर्ध गव्हाचं पीठ घेऊ शकतात किंवा मग पूर्ण मैदाही घेऊ शकतात. आणि तुम्ही जर नवीन असाल तर आता इथे मी कणिक पुरण जास्त आणि कणिक कमी असं घेते. पण तुम्ही जर नवीन असाल, तुम्हाला येत नसेल, तुम्ही जर पुरण आणि कणिक सारख्या प्रमाणात घेत असाल तर मग तुम्ही गव्हाचं पीठ थोडं जास्त घेऊ शकता. 1.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलं तरी काही हरकत नाही. तर आता थोडं थोडं पाणी टाकून छान मस्त अशी कणिक मळून घ्यायची. आपण जी रोजची कणिक मळतो त्यापेक्षा ही जी कणिक असते ती थोडीशी मऊसूत आणि अशी नरम असते. तर छान मस्त अशी नरम कणिक मळून घ्यायची. रोजच्या कणकेपेक्षा आपल्याला ही कणिक थोडी मऊ आणि नरम मळायची असते. तर छान अशी कणिक आता मी मळून घेते. थोडं थोडं पाणी टाकत ही कणिक मळून घ्यायची आहे. तर बघू शकतात कणिक मस्त अशी मळली गेली आणि तिला असं थोड्या वेळ मळायचं. जेवढी कणिक तुम्ही छान मळली तेवढी पोळी छान होते आणि कणिक मळल्यामुळे त्याच्यामध्ये ग्लुटेन तयार होतं आणि त्यामुळे कणिक अशी मस्त वातड तयार होते. मग तुम्ही तिला कितीही लाटलं, कसंही ओढलं तरी तिची पोळी तुटत नाही. तर मस्त अशी कणिक तयार करून घेतली. आता थोडंसं तेल टाकून घेते आणि छान ही कणिक एकदा मळून घेते, म्हणजे आपल्या ती कणिक चिपकत नाही, मग हाताला वगैरे जी चिपकली आहे ती चिपकत नाही. छान अशी ही कणिक मळून घ्यायची. तर जितकी कणिक छान मळली तितकी कणिक छान होते. तर इथे मस्त कणिक मळली गेलेली आहे. आता कणिक तयार आहे. आता मी इथे पाण्याचा ओला हात केला आणि या प्रकारे ती कणिक अशी तिंबून घ्यायची, म्हणजे मस्त त्यामध्ये ग्लुटेन तयार होतं आणि कणिक अशी छान तयार होते. तर पाण्याचा हात करायचा, फक्त थोडासा हात करायचा, हा ओला हात करायचा पाण्याने आणि त्याच्याने कणिक अशी या प्रकारे मळून घ्यायची. छान अशी कणिक मळून तयार होते. तर मस्त अशी कणिक आता मळली गेलेली आहे. हिला आता थोडंसं तेल लावून मी व्यवस्थित छान थोडं मळून घेते. तर आता कणिक मस्त अशी मळून घेते मी. थोडंसं तेल लावून जस्ट फक्त थोडंसं व्यवस्थित मळून घ्यायचं. नंतर कणिक बघू शकता तुम्ही, तुमची कणिक जर छान तयार झाली तर बिलकुल हाताला चिपकत नाही, काहीच होत नाही, अगदी मस्त तयार होते. तर कणिक मळून तयार झाली आहे. आता मी परातीला खाली थोडंसं पाणी लावून घेतलं, त्यावर कणिक ठेवून घेतली आणि कणकेलाही वरून थोडंसं पाणी लावून घेते. यामुळे कणिक छान मुरली जाते, छान तिंबते. आता यावर झाकण ठेवून छान एखाद तास ही कणिक मुरू द्यायची. तुम्ही 2 तासही मुरू दिली तरी काही हरकत नाही. तर आता इथे आपलं पुरण पण शिजून डाळ शिजून झालेली आहे. तर कुकरची पूर्ण मी वाफ काढून घेतली आणि बघू शकता तुम्ही बिलकुल पाणी बाहेर आलेलं नाही आहे. आपण फेस काढून घेतला होता म्हणून पाणी बिलकुल बाहेर आलेलं नाही आहे. आणि आता बघू शकता तुम्ही डाळ अगदी मस्त अशी शिजलेली आहे.
तर बघू शकता डाळ मस्त अशी शिजलेली आहे. आता तुम्हाला जर आमटी बनवायची आहे आणि त्यासाठी जास्त पाणी हवं डाळीचं, तर त्यामध्ये तुम्ही आता तुम्हाला जेवढी आमटी हवी त्यासाठी पाणी टाकून घ्या. गरम पाणी टाकायचं आणि तिला 5-1 मिनटं झाकण न ठेवता उकळून घ्यायचं, म्हणजे तुम्हाला कटासाठी पाणी तयार होतं. मला एवढंच पाणी हवं आहे म्हणून मी यामध्ये पाणी घातलं नाही. तर आता या प्रकारे गाळणीने मी ते डाळ गाळून घेते, म्हणजे त्यातील पाणी वेगळं आणि डाळ वेगळी होईल. तर थोड्या वेळ हे पाणी गाळून घ्यायचं. थोड्या वेळ गाळणी तशीच राहू द्यायची कढईवर 5-10 मिनटं, म्हणजे त्यातील पाणी पूर्ण गळून जाते. तर मस्त असं यातील पाणी पूर्ण गळालं आहे. आता तोच कुकर घेतला आहे, त्याच कुकरमध्ये मी ती जी डाळ गाळून घेतली आपण ती आता डाळ टाकून घेते. आणि आता इथे मी 1 वाटी गूळ घेतलेला आहे. 1 वाटी पुरण होतं म्हणून 1 वाटी डाळ होती म्हणून 1 वाटी गूळ घेतलेला आहे. तर हा गूळ ऑर्गॅनिक आहे म्हणून थोडासा काळपट दिसतो. तुम्ही या गुळाच्या ऐवजी साखरही घालू शकतात किंवा मग अर्धा गूळ आणि अर्धी साखरही घेऊ शकतात, पण साखर घालताना थोडीशी कमी घाला, कारण की गुळापेक्षा साखर गोड असते, पुरण जास्त गोड होऊ शकतं म्हणून. तर आता छान हे मिक्स करून घ्यायचं. तर थोड्याच वेळात पाणी सुटतं याला. तर स्टार्टिंगला तुम्ही गॅसची फ्लेम थोडीशी हाय ठेवली तरी काही हरकत नाही, गुळाला पाणी सुटतं. आणि छान हे मिक्स करत करत चम्मचनेच याला असं डाळीला मॅश करून घ्यायचं, म्हणजे आपली डाळ शिजवतानाच पूर्ण गुळासोबत शिजवतानाच मॅश होऊन जाते. तर 90% डाळ मस्त मॅश होऊन जाते. आणि जर चम्मचने नाही तर मग तुम्ही मॅशरनेही मॅश करून घेतली तरी चालते. तर इथे मी आता मॅशरनेच मॅश करून घेते. तर या प्रकारे मॅशरने मॅश केल्यामुळे आपलं गूळ जे असतो गूळही आटवला जातो आणि आपलं पुरणही तयार होतं. तर 90% पुरण इथेच वाटलं जातं. नंतर आपल्याला फक्त गाळणीमधून एकदा काढून घ्यायचं असतं आणि पुरणही खाली चिपकत नाही, मस्त असं पुरण तयार होतं, वेळ वाचतो. तर बघू शकतात इथे डाळ पूर्ण मी अशी वाटून घेतली, मॅश करून घेतली. तर बघू शकतात 90% डाळ मस्त वाटली गेलेली आहे. आता हिला गॅसची फ्लेम थोडीशी कमी करायची, कारण की खाली चिपकू शकतं. आता त्यातील गुळाचं पाणी आटलं आहे, आता खाली चिपकण्याची शक्यता असते, म्हणून फ्लेम थोडीशी मीडियम ठेवायची आणि सतत ढवळत हे पुरण शिजवून घ्यायचं, तयार करून घ्यायचं. तर थोड्याच वेळात याच्यातलं पूर्ण पाणी जे आहे ते आटून जातं आणि पुरण असं थोडंसं कोरडंसर होतं. तर बघू शकतात इथे पुरण थोडं कोरडं झालेलं आहे. तर पुरण आता झालं आहे की नाही याचं टेस्ट बघायचं कसं, तर या प्रकारे पुरण थोडंसं असं पसरवून घ्यायचं आणि आपल्याकडे या प्रकारचा असा चम्मच असतो प्लेन, तो असं यामध्ये उभा करायचा. तो सरळ उभा राहिला म्हणजे पुरण छान शिजलं आहे, पडला तर पुरण अजून थोडा वेळ शिजवून घ्यायचं.
तर आता गाळणी घेतलेली आहे, त्या गाळणीने मी आता हे छान वाटून घेते. तर गाळून घेते. तर गरम असताना किंवा कोमट असतानाच हे गाळून घ्यायचं, कारण की गार झाल्यावर ते थोडंसं अजून कोरडं होतं, म्हणून कोमट असताना किंवा गरम असतानाच या प्रकारे ते पुरण असं गाळणीतून काढून घ्यायचं आणि अगदी सहज निघतं, अजिबात वेळ लागत नाही, पटकन असं काढलं जातं, कारण आपण आधीच पुरण मॅश केलेलं होतं. तर बघू शकतात मस्त असं सॉफ्ट आणि बारीक असं पुरण मस्त तयार झालेलं आहे. यामध्ये आता मी इलायची पावडर टाकून घेते आणि मिक्स करून घेते. तुम्ही हवं तर जायफळ पावडर घालत असणार तर तीही घातली तरी काही हरकत नाही. तर हे मस्त असं मिक्स करून आता झालेलं आहे. बघू शकतात पुरण मस्त तयार झालेलं आहे. तर आता पुरण तयार होत होतं तोपर्यंत कणिकही छान मस्त मुरली गेलेली आहे. तुम्ही बघू शकतात कणिक मस्त अशी फुललेली आहे. आपण आधी बनवली होती तेव्हा थोडीच होती, आता बघू शकता ती जास्त झाली आहे, मस्त फुललेली आहे आणि बघू शकतात तुम्ही मस्त तिंबलेली आहे, अजिबात तुटत नाही आहे. आता तुम्ही याच्या कशाही पोळ्या करून घ्या तरी पोळ्या तुटणार नाहीत, फाटणार नाहीत, अगदी मस्त किंवा चिपकणार नाहीत, मस्त पोळ्या अशा तयार होतील. एकदा कणिक फक्त मिक्स करून घ्यायची, नंतर मळण्याची गरज नाही, फक्त एकदा छान अशी कणिक मिक्स करून घ्यायची. तर आता कोरडं पीठ घेतलेलं आहे लावण्यासाठी. तर आता इथे बघू शकतात कणकेचा गोळा छोटा आहे आणि पुरणाचा गोळा मोठा आहे. पुरणाच्या गोळापेक्षा कणकेचा गोळा खूपच छोटा आहे. तर आता इथे पीठ लावून घेते आहे मी हाताला आणि या प्रकारे अशी त्याची वाटी बनवायची. जर तुम्हाला कणकेचा गोळा एकसारखा पुरण आणि कणकेचा गोळा एकसारखा समान घेतला तरी चालेल, काहीच हरकत नाही. तर या प्रकारे वाटी बनवून घ्यायची. आता या वाटीमध्ये ते पुरण टाकून घेते. तर पुरण बघू शकता अगदी मस्त चिकन असं दिसतं आहे. तर आता या प्रकारे एका हाताने पुरण आतमध्ये दाबायचं आणि दुसऱ्या हाताने जी कणिक आहे ती वरती वरती सरकवायची, म्हणजे अंगठ्याच्या साहाय्याने वरती सरकवायची. तुम्ही व्हिडिओत बघत असणार. आणि याचं जे वरचं तोंड आहे ते बंद करायचं. या प्रकारे ते पूर्ण असं बंद करून घ्यायचं. आणि आता हे जे हा जो गोळा तयार केला आपण हा कोरड्या पिठात घोळवायचा आणि थोडासा याला हाताने असं दाबून घ्यायचं, म्हणजे जे पुरण आहे ते एकसारखं सगळीकडे पसरतं. आणि जी बाजू आपण बंद केलेली होती ती बाजू खाली करायची आणि दुसरी बाजू जी आहे ती वरती करायची. आणि आता हलक्या हाताने मस्त अशी पोळी लाटून घ्यायची. खूप जोर देऊन पोळी लाटायची नाही, नाहीतर ती खाली चिपकेल. मस्त हलक्या हाताने बेलना फिरवत ही पोळी लाटून घ्यायची. परत परत पीठ लावण्याचं अजिबात गरज येत नाही आणि पीठ जास्त लावायचं नाही, नाहीतर पोळी मग लालसर होते. शेकताना पोळी पूर्ण लालसर होते आणि चवीलाही चांगली लागत नाही. तर तुम्ही बघू शकतात मस्त अशी मी पोळी लाटून घेते, बिलकुल पोळी चिपकत नाही आहे. आणि तुम्ही बघू शकतात मी तिला हातावरही घेतली, बिलकुल तुटत नाही, काहीच होत नाही.
मस्त अशी पोळी लाटून होते. बघू शकतात अक्षरशः त्याच्यातलं पुरण दिसतंय, पण पोळी बिलकुल फाटली नाही आहे. अगदी बारीक लेअर असा कणकेचा तयार झालेला आहे. त्यावर मस्त अशी हलक्या हाताने पोळी लाटून घ्यायची. मी अजून दुसरी एक पद्धत पण दाखवली आहे, ज्यांना कुणाला पोळी बिलकुल जमतच नसेल, इतकं करूनही चिपकत असेल त्यांच्यासाठी खास. तर बघू शकतात इथे पुरण पोळी खूप जाडही नाही, खूप बारीकही नाही, मस्त मीडियम साईजची अशी ही पोळी करून घेतली आहे. आता ही पोळी शेकून घेते. तर इथं मी तवा आधीच बाजूला ठेवला होता गरम करण्यासाठी. आता त्यावर तूप टाकून घेते. तूप टाकून तूप छान पसरवून घ्यायचं, सर्व बाजूने छान पसरवून घ्यायचं आणि आता यावर पोळी टाकून घेते. तर पोळी जास्त वेळा पलटायची नसते, अगदी फक्त एक वेळा पलटायची. तर गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची, फुल गॅस नाही ठेवायचा. मीडियम टू हाय फ्लेमवर एका साईडने पोळी पूर्ण शेकू द्यायची. या प्रकारे वरच्या बाजूने कोरडी झाली आणि तिला थोडीशी वरती बबल्स आले म्हणजे पोळी खालच्या बाजूने छान शेकली गेलेली आहे. आता वरून तिला तूप टाकून घ्यायचं आणि ते तूपही छान स्प्रेड करून घ्यायचं, अगदी हलक्या हाताने. नाही स्प्रेड केलं तरी चालेल किंवा मग ब्रशने तेल लावून घ्यायचं. या प्रकारे तूप लावून घ्यायचं. या प्रकारे तूप लावल्यामुळे एकसारखं तूप पसरतं आणि छान एकसारखी पोळी शेकली जाते. तर बघू शकता तुम्ही मस्त अशी इकडच्या बाजूने ही पोळी छान झालेली आहे. त्यावरही तूप टाकून घेते आणि बघू शकतात मस्त टम्म अशी पोळी फुगलेली आहे. पोळी खूप जास्त खरपूस लालसर अशी भाजायची नाही, थोडीशी गव्हाळ अशी पोळी छान लागते, नाहीतर मग वातड होते. या प्रकारे पोळी शेकली तर ती मस्त अशी नरम राहते आणि कणकेचा लेअर कमीच असतो म्हणून खूप जास्त वेळ पोळी शेकायची गरज नसते. तर दुसरी बाजू छान अशी शेकून घ्यायची, खूप जास्त पोळी पलटायची नाही. बघू शकता दुसरी बाजू ही मस्त शेकली गेलेली आहे. आणि याच प्रकारे आता मी दुसरा प्रकार दाखवते, ज्यांना बिलकुल जमतच नाही पोळी त्यांच्यासाठी खास मी ही आयडिया घेऊन आलेली आहे. तर आपल्या साडींची जी पिशवी येते ती घेतलेली आहे, मधातून कट करून घेतली आणि त्याच्या दोघं बाजूला आता तूप लावून घ्यायचं आहे. ज्यांना कुणाला पीठ आवडत नसेल लावलेलं, पिठाची पोळी आवडत नसेल कोरडं पीठ लावलेलं, तर त्यांच्यासाठीही छान आहे तूप. याला फक्त तूप लावण्याची गरज येते, पीठ लावण्याची गरज नाही. तर दोघं बाजूंनी मी तूप छान लावून घेतलेलं आहे, यामुळे पोळी चिपकणार नाही. तर आता कणिक घेतली छान, पहिल्या याच्याप्रमाणेच त्याची वाटी बनवून घ्यायची. आपण पहिल्या ह्याच्यात बनवलं त्याचप्रकारे वाटी बनवून घ्यायची आणि त्यामध्ये पुरण टाकून घ्यायचं. जर तुम्हाला या प्रकारे वाटी बनवून जमत नसेल तर तुम्ही ही पोळपाटावर थोडीशी लाटून घेतली आणि त्यामध्ये पुरण भरून ते पॅक करून घेतलं तरी चालेल. एक्स्ट्राची कणिक काढून घ्यायची. जो भाग खाली होता, जो भाग बंद केलेला होता तो भाग खालच्या साईडने करायचा आणि आता बघू शकता तो भाग मी खालच्या बाजूने ठेवते, हलक्या हाताने दाबून घ्यायचं म्हणजे पुरण एकसारखं पसरतं. आणि आता दुसरी जी पिशवीची बाजू आहे ती पण यावर टाकून घ्यायची आणि अगदी हलक्या हाताने ही पोळी लाटून घ्यायची. बिलकुल पोळी चिपकत नाही, अगदी सहज लाटली जाते अशी ही पोळी आहे. कोणीही बनवू शकेल अशी ही आयडिया आहे. ज्यांना येत नसेल, नवशिके असतील त्यांच्यासाठी खास ही मस्त अशी आयडिया आहे. सहज अशा या पोळ्या तयार होतात, बिलकुल चिपकत नाही, पोळपाटाला नाही का लाटण्याला नाही, बिलकुल पोळी चिपकत नाही. मस्त पटापट अशा पोळ्या तयार करून होतात. तुम्ही बघू शकताय सहज अशी मस्त ही पोळी लाटली जाते. लाटायला बिलकुल अवघड जात नाही, जड जात नाही. तर मस्त अशी ही आयडिया आहे. आणि यामध्ये मी पुरण कसं बनवायचं सगळं दाखवलं आहे, तर नक्की या अक्षय तृतीयेला बनवून बघा, नक्कीच जमेल. तर पलटून घ्यायचं आणि खालच्या बाजूने एकदा याला लाटून घ्यायचं, बेलनं एकदा फिरवून घ्यायचं त्यावरून, म्हणजे एकसारखी पोळी अशी तयार होते. तर मस्त अशी पोळी आता लाटून झालेली आहे. हळूवारपणे यावरची जी पिशवी आहे ती काढायची, बिलकुल पोळी चिपकत नाही, तुम्ही बघू शकतात. फक्त पन्नी पिशवीला तूप लावायचं. आता पोळी हातावर घेऊन दुसरी पिशवी आहे ती पण हळूवारपणे काढून घ्यायची. तर बघू शकता बिलकुल अशी पोळी चिपकत नाही. तर तव्यावर तूप टाकून घेतलं आणि आता ही पोळी त्याचप्रमाणे शेकून घ्यायची. तुम्ही तुपाच्या ऐवजी तेलही टाकून घेऊ शकता. तर वरून पोळी कोरडी झाली, बबल्स आले की तूप टाकायचं, तूप पसरवून घ्यायचं आणि मग पलटून परत दुसरी बाजू शेकून घ्यायची. या प्रकारे तूप टाकल्यामुळे ती पोळी छान सगळ्या बाजूने एकसारखी भाजली जाते. आता पोळी पलटून दुसऱ्या बाजूनेही तूप टाकून छान अशी पोळी दोघं बाजूंनी शेकून घ्यायची. पोळी खूप जास्त वेळ शेकायची नाही, नाहीतर मग ती कडक होते, वातड होते. अगदी पटकन अशी शेकून घ्यायची आणि गॅसची फ्लेम मिडियम टू हाय ठेवायची. जास्त फुल गॅसवर पण पोळी शेकून घ्यायची नाही, नाहीतर ती करपते. तर मस्त अशी पोळी तयार झाली. याच प्रकारे बाकीही पोळ्या मी करून घेते. तर तयार झाल्या आहेत मस्त मऊ लुसलुशीत अशी पुरणपोळी. अगदी सगळं योग्य पद्धतीने दाखवलं आहे. मस्त नक्कीच मी दाखवलं त्या प्रकारे करून बघा, नक्कीच तुम्हाला हमखास पुरणपोळी जमणार आहे. तर ह्या अक्षय तृतीयेला नक्की या प्रकारे पुरणपोळी करून बघा आणि घरच्यांना मस्त पुरणपोळी आमरसाचा आस्वाद घेऊ द्या. चला तर मग तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील, माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याच्या बाजूला बेलचं चिन्ह येईल त्यावर क्लिक करा. त्याचप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद.